शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो तुमचं Agricoss Arjun या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बोलणार आहोत कांदा पिकाविषयी. तर कांदा पिकामध्ये जर आपल्याला 250 ते 300 क्विंटलपर्यंत जर आपलं उत्पादन घेऊन जायचं असेल तर न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करणं फार गरजेचं आहे मित्रांनो. कारण कांदा हा शॅलो रूटेड क्रॉप आहे. तुम्ही जर माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल तर त्यात तुम्हाला क्लिअर झाला असेल की कांदा शॅलो रूटेड असल्यामुळं त्याला न्यूट्रिएंट मॅनेजमेंट कशा प्रकारे करणं गरजेचं आहे. तर याच दृष्टीने जर विचार केला तर कांद्यामध्ये जो काही आपण पहिला डोस टाकलेला आहे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही नक्की जाऊन बघा. आता दुसऱ्या व्हिडिओबद्दल आज बोलणार आहोत. तर दुसरं नियोजन, कांदा पिकाला दुसरं डोस टाकायच्या वेळेस आपल्याला काही गोष्टींचा त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. तर कांद्याची जर न्यूट्रिएंट अपटेक सायकल आपण जर समजून घेतली तर आपल्याला एक गोष्ट क्लिअर होते की कांद्याला कोणत्या स्टेजला कोणतं न्यूट्रिएंट खूप जास्त त्या ठिकाणी लागत असतं. तर काही शेतकऱ्या म्हणजे मानणं असं आहे की नायट्रोजन त्या ठिकाणी जास्त पिकाला देणं टाळलं पाहिजे कांद्यासाठी. तर त्याच्याबद्दल आपण एक त्या ठिकाणी खुलासा करणार आहोत. आणि बाकी जे न्यूट्रिएंट आहेत त्याचं नियोजन कसं करायचं, प्रायमरी, सेकंडरी, मायक्रो न्यूट्रिएंट, हे प्रत्येक न्यूट्रिएंट त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. तर त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम स्वागत करतो तुमचं Agricoss Arjuna आहे आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जर कांद्याच्या किंवा कोणत्याही पिकाचे जर न्यूट्रिएंटचा जर विचार केला तर 16 ते 17 न्यूट्रिएंट त्या ठिकाणी काही मायक्रो न्यूट्रिएंट, काही मेजर न्यूट्रिएंट त्या ठिकाणी पिकाला लागत असतात. त्यापैकी 6 जे आहे, जे 6 न्यूट्रिएंट आहेत ते सुरुवातीला खूप जास्त प्रमाणात त्या ठिकाणी लागत असतात. तर त्या 6पैकी NPK हे मेजर 3 आहे, त्याच्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर. तर कांद्यामध्ये या सेकंडरी न्यूट्रिएंटचं त्या ठिकाणी फार जास्त त्या ठिकाणी महत्त्व आहे. जर कांद्याची न्यूट्रिएंट अपटेक सायकल आपण जर बघितली तर हायफा ग्रुप आहे ज्यांनी एक रिसर्च केला आहे, त्याच्यानुसार जर बघितलं आपण तर कांद्याला सगळ्यात जास्त त्याची लाईफ सायकल पूर्ण करायसाठी ह्या नायट्रोजनची गरज त्या ठिकाणी पडत असते. त्याच्यानंतर त्याला सगळ्यात जास्त लागणारा जो घटक आहे तो म्हणजे पोटॅश, नंतर कॅल्शियम, नंतर फॉस्फरस आणि नंतर मॅग्नेशियम, या 6 अन्नद्रव्यापैकी. आणि बाकी जे मेटल मायक्रोन्यूट्रिएंट जे आहेत ते त्या ठिकाणी त्याला थोड्याफार प्रमाणात त्या ठिकाणी लागत असतात. तर या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आपल्याला 6 जे मेजर अन्नद्रव्य आहे हे जमिनीच्या माध्यमातून देणं फार गरजेचं आहे. तर हे देत असताना एक जर अपटेक आपण जर विचार केला तर मॅक्सिमम त्याला 60 दिवसाच्या नंतर त्या ठिकाणी न्यूट्रिएंट लागत असतात. 60, 70, 80, 100 दिवसापर्यंत, 120 दिवसापर्यंत त्या ठिकाणी मॅक्सिमम न्यूट्रिएंट तो उचलत असतो. त्याचं कारण असं की आपला हा जो कांदा आहे मुळ्यांची वाढ त्या ठिकाणी जबरदस्त त्या ठिकाणी झालेली दिसते मित्रांनो. याचं कारण असं आपण याला मायक्रोरायझा त्या ठिकाणी दिलेला होता. तर मायक्रोरायझा कांद्यात वापरणं का गरजेचं आहे याचा पण आपण एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा.
कारण हे कांदा जो आहे याचे शॅलो रुटेड क्रॉप आहे, म्हणजे याची मॅक्सिमम जी लेंथ आहे रूटची ही 6 ते 7 इंच, त्याच्या खाली जात नाही. त्यामुळं मायक्रोरायझाचा जर आपण वापर केला तर ही लेंथ त्या ठिकाणी निश्चितच वाढेल. तर आजच्या विषयाबरोबर येऊयात. तर नायट्रोजन देणं, आता कांदा जो आहे हा एक बल्ब आहे. बल्ब म्हणजे हे मॅक्सिमम याची एनर्जी तो खाली स्टोअर करतो आणि साईज गेन होत असतो. त्यामुळं याला न्यूट्रिएंटची जी गरज आहे, जे बल्ब ज्यावेळेस डेव्हलप होतो त्यावेळेस सगळ्यात जास्त त्या ठिकाणी भासत असते 60 दिवसाच्या नंतर. आणि आपला जो कांद्याला खत टाकायचा जो पिरियड आहे तो 60 दिवसाच्या आत आत त्या ठिकाणी कंप्लीट होणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की आपण जे खतं टाकतो ते खतं आपण ज्यावेळेस जमिनीत टाकतो ते अवेलेबल होण्यासाठी त्या ठिकाणी 20 ते 25 दिवस कालावधी त्या ठिकाणी लागत असतो. न्यूट्रिएंट वाईज जर नायट्रोजन दिलं तर ते इन्स्टंटली आपल्या पिकाला मिळून जातं आणि बाकीचे जे फॉस्फरस, पोटॅश आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, तर यांना त्या ठिकाणी टाईम लागत असतो. त्यामुळं 60 दिवसाच्या पहिले आपल्याला पूर्ण आपलं खत नियोजन करून कांद्याला त्याच्यानंतर कुठलंही खत हे दाणेदार स्वरूपातलं आपल्याला टाकायचं नाही आहे. वॉटर सोल्युबल तुम्ही देऊ शकता, फर्टिगेशन ड्रिपची व्यवस्था असेल तर त्यानं तुम्ही करू शकता, काहीही अडचण त्याला येत नाही. आता जो डोस आपण घेणार आहोत दुसरा, जर तुम्ही पहिला डोस जर बघितला असेल तर त्यामध्ये आपण फॉस्फरसची जी मात्रा आहे ती पूर्ण आपल्या या कांद्याला देऊन टाकलेली आहे. त्याचं कारण असं, फॉस्फरस हा जमिनीमध्ये इमोबाईल आहे, म्हणजे तो एका जागेहून दुसऱ्या जागी सहजच मूव्ह होत नाही आणि टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी पिकाला मिळत असतो. आता फॉस्फरस व्यतिरिक्त आपल्याला काय द्यायचं आहे, तर आता मेजर लागणारे जे न्यूट्रिएंट आहे त्यापैकी नायट्रोजन, पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम. तर या सर्वांचा एकंदरीत आपण जर विचार केला तर आपण न्यूट्रिएंट मॅनेजमेंट करताना काय करायचं आहे, आपल्याला एक बॅग ही 8-21-21 या खताची घ्यायची आहे किंवा 10-26-26 सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता, एक बॅग प्रति एकर. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे त्या ठिकाणी 20 ते 25 किलो युरिया, 20 ते 25 किलो युरिया प्रति एकर आणि पोटॅश टाकायचं आहे आपल्याला त्या ठिकाणी पावडर स्वरूपातला 25 किलो. या सर्वांचं मिश्रण त्या ठिकाणी एक तयार होऊन जाईल. त्यामध्ये आपल्याला 10 किलो त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट हे ॲड करून घ्यायचं आहे आणि 10 किलो आपण सल्फर त्या ठिकाणी घेणार आहोत. सल्फर आपण जरी सुरुवातीला दिलेलं असलं, मॅग्नेशियम जरी सुरुवातीला दिलेलं असलं तरी या स्टेजला आपल्याला मॅग्नेशियम सल्फरची गरज त्या ठिकाणी पडणारच आहे. हेच पूर्ण एकंदरीत मिश्रण करून आपल्याला 1 एकरसाठी टाकून द्यायचं आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला 3 ते 4 दिवस जाऊ द्या. यो डोस आपल्याला आपलं पीक ज्या वेळेस 45 दिवसाच्या समोर असेल, 45, 50, 55, 60, मॅक्सिमम 60 दिवसाच्या वर आपल्याला खत नियोजन करायचं नाही आहे, कांद्याला खत द्यायचं नाही आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, जर आपल्याला ड्रीपची व्यवस्था जर असेल तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला कांद्यामध्ये कॅल्शियम हे न्यूट्रिएंट कोणीही तुम्हाला बेसल डोसमध्ये किंवा कशामध्ये सांगत नाही की तुम्ही कांद्या पिकाला कॅल्शियम द्या. कांद्या पिकामध्ये कॅल्शियमचं खूप महत्त्व आहे आणि उत्पादन जर वाढायचं असेल तर कॅल्शियम कांद्याला देणं फार गरजेचं आहे. कॅल्शियम हे नायट्रेट स्वरूपातलं कॅल्शियम नायट्रेट जे येतं ते 5 किलो प्रति एकर आपल्याला जर ड्रीप असेल तर ड्रीपनं देऊन घ्यायचं असेल आहे आणि ड्रीप नसेल तर ज्यावेळेस आपण पाट पाणी देतो तर पाट पाण्याला 200 लिटरमध्ये 5 किलो कॅल्शियम नायट्रेट पूर्ण मिक्स करून ते तुम्ही प्रति एकर त्या ठिकाणी दांडाच्या साहाय्यानं त्या ठिकाणी सोडून घ्या. नियोजन तसं करा की ते 200 लिटर पूर्ण 1 एकरला पुरेल या हिशोबानं आपल्याला ते आळवणी त्या ठिकाणी करून घ्यायची आहे पाट पाण्याच्या साहाय्यानं. तर हे जर तुम्ही केलं तर निश्चितच तुमच्या उत्पादनात आमूलाग्र त्या ठिकाणी वाढ होईल आणि आपला जो कांदा आहे तो एकदम सशक्त वाढेल आणि पातींची संख्या वाढेल, ग्रीनरी वाढेल आणि त्या ठिकाणी साईज बनायला खूप जास्त मदत होईल. त्यामुळं कांद्याला हे 60 दिवसाच्या आतात पूर्ण खताचा डोस आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे आणि उत्पादन वाढीसाठी त्याचा नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.